येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये पराभव दिसू लागल्यानेच पक्ष फोडाफोडीचा एक कलमी कार्यक्रम उपमुख्यमंत्री फडणवीस करत आहेत, असा आरोप युवक काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस रोहन सुरवसे-पाटील यांनी केला आहे.
देशामध्ये 400, राज्यामध्ये 45 लोकसभेच्या जागा निवडून येण्याचा वल्गना सध्या महाराष्ट्रातले भाजप नेते करत आहेत आणि हेच भाजप नेत्यांना नडणार आहे. कारण भाजप नेत्यांना जर महाराष्ट्रामध्ये त्यांच्या 45 जागा निवडून येणार असल्याचं कळत असेल तर दुसऱ्या पक्षातल्या नेत्यांना तपास यंत्रणेची भीती दाखवून का फोडत आहेत, हा माझा प्रश्न भाजप नेत्यांना सवाल आहे. दुसरा प्रश्न असा आहे की भाजप नेत्यांनी येत्या निवडणुकीमध्ये 45 जागा पार करूनच दाखवाव्यात. शक्यच होणार नाही, ते कधीही शक्य होणार नाही, त्यांचं स्वप्न कधीही पूर्ण होणार नाही. दुसरी गोष्ट, परवा विधान भवनमधून बाहेर येताना काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम यांना महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः म्हणले, विश्वजित तुझा लवकरच मुहूर्त लावतो. सध्या बीजेपीच्या पायाखालची वाळू सरकली आहे, कारण येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांना त्यांच्या पक्षाचा पराभव लोकसभेमध्ये निश्चित होणार असल्याचं दिसून आल्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे आणि येणाऱ्या लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये भाजप सरकारला जनता त्यांची जागा दाखवून देईल, 100% दाखवून देईल. कारण त्यांनी चुकीच्या यंत्रणेचा गैरवापर करून सध्या महाराष्ट्रामध्ये जनतेला त्रास दिलेला आहे.